Shri Swami Samarth Shivgoraksh आदेश सर्वांना. बघा, अनेक लोक समस्यांमध्ये अडकलेले आहेत. जीवनात अनेक इडापिडा आहेत, खूप त्रास आहे, भौतिक जीवन व्यवस्थित नाही आहे, मानसिक आत्मिक टेन्शन आहे, डिप्रेशनमध्ये लोक जात आहेत. काही लोकांचे वगैरे वगैरे अनेक प्रश्न पण आहेत, त्याच्यावर तर मी उत्तरं देतोच आहे. पण माझं सगळ्यांना एकच सांगणं आहे, बघा, जीवनात त्रास येत राहतो, जात राहतो, म्हणून डगमगू नका, जास्त मानसिक टेन्शन घेऊ नका. बघा, तुम्हाला कितीही काम असलं तरी चालेल, पण मानसिक टेन्शन नसावं. बघा, ज्यावेळेस मानसिक टेन्शन माणसाला येतं तर माणसाला शारीरिक रोग निर्माण होतात. म्हणून माझ्याकडे येणारा प्रत्येक व्यक्ती माझ्या दरबारात म्हणजे स्वामी महाराजांच्या मठामध्ये अनेक येणाऱ्या व्यक्तीला मी तेच सांगतो, जीवनात उन्हाळा, पावसाळा, हिवाळा येतच राहतो, त्याच्यामुळे डगमगू नका तुम्ही आणि हार नका मानू. आज ना उद्या तुम्ही गड जिंकणार हे 100%. त्यासाठी प्रयत्न करणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोष्टी बाबा भक्तांकडूनच होतील असंही नाही आहे. काही गोष्टी तुमच्या पण हातांमध्ये आहेत, त्या स्वतःहून तुम्ही प्रयत्न करायला हवेत. म्हणून माझं प्रत्येकाला एक प्रार्थना आहे, सगळ्यांनी बघा, तुम्ही आम्ही देवभोळे आहोत, भक्तिमार्गात आहोत, हा सनातन धर्म आहे आणि या सनातन धर्मात तुम्ही आम्ही हिंदू आहोत. मग ते हिंदू परंपरेमध्ये आपल्या ग्रंथपुराणामध्ये जे आहे त्या पद्धतीने माणसाने वागायला हवं. अनेक लोक बघा, जीवजंतू, चार प्राण्यांचे जे मुके प्राणी आहेत त्यांचे बळी घेतात, मांस, मच्छी, मदिरा याचं सेवन करतात आणि मग लोक बोलतात, महाराज आमच्या घरात सुख शांती मानसिक आत्मिक समाधानच नाही. बघा, माझं प्रत्येक भाविकांना हेच मत आहे, सुख शांती कशी येणार? ज्यावेळेस एकाचं सुख एखाद्याचं आपण हिरावून घेतो, त्याच्या जीवनामध्ये त्याला देवाने या मृत्यूलोकामध्ये भोगण्यासाठी या मृत्यूलोकात पाठवलेला आहे, तो त्याची कर्म करत राहतो. हे मी मुक्या प्राण्याबद्दल बोलतोय, म्हणजे किंवा बकरा असू द्या, कोंबडी असू द्या, इतर अनेक प्राणी असू द्या, त्यांना सर्वसामान्य मानव हा जगून देत नाही व्यवस्थित, आणि मग त्यांना घेऊन कापून ते खातात आणि राक्षसारखे वागतात. मग अशांच्या घरामध्ये सुख शांती मानसिक आत्मिक समाधान कधीच लाभत नाही. म्हणून मी प्रत्येकाला सांगत राहतो, बा तुम्ही याचा त्याग करा, नाही लगेच जमलं तर हळूहळू त्याग करा, लगेच या गोष्टी होत नाहीत.
आता तुम्ही असं पण विचार कराल, महाराज हे नास्तिक लोक कशी जगतात? मग बघा, ह्या नास्तिकांचा विनाश जवळ आलेला आहे. हे यांनी कितीही मुक्या प्राणी जीव घेऊ किंवा इतरांना त्रास करो, पण ज्यावेळेस त्यांचा पुण्याचा साठा संपत येतो ना आणि ह्या जन्माचं पाप आणि मागच्या जन्माचं पाप एकत्र होतं, त्यावेळेस त्यांचा विनाश होतो. बघा, कर्म एवढी तीव्र असतात की कोणालाच वाचवत नाही आणि प्रत्येक माणूस त्याच्या कर्माने जन्माला येतो आणि कर्मानेच जातो. म्हणून प्रत्येकाला मी तेच सांगत असतो, बाबांनो, देवाने तुम्हाला स्वतंत्र देह दिलेला आहे, तुम्हाला स्वतंत्र दिलेला आहे, स्वतःचं रूप दिलेलं आहे, बुद्धी दिलेली आहे, त्याचा वापर तुम्हालाच करायला तो अधिकार दिलेला आहे. मग तुम्ही कसं वागायचं, कसं वागू नये हे तुमच्या हातामध्ये. म्हणून देवाला दोष देणे आणि संतांना दोष देणे हे चुकीचं आहे. सगळ्यांना कळतं चांगलं काय आणि वाईट काय, पण काही लोक अहंकारामध्ये जातात आणि अहंकारामध्ये गेलं तर त्यांचा विनाश हा अटळ आहे. म्हणून आपल्या साधू संतांनी आणि महापुरुषांनी सांगितलेलेच आहे, बघा, ज्याच्या मनामध्ये श्रद्धा नाही आहे त्याची पूजा व्यर्थ जाते. म्हणजे त्याच्या मनामध्ये भावच नाही आहे त्या पूजेला पण काय अर्थ राहत नाही आहे. आणि एखादा किती गुणवान असला पण रूप किती सुंदर असू द्या, किती गुणवान असू द्या, पण माझं एकच मन आहे, पण त्या रूपाला व्यर्थ म्हणजे ते रूप व्यर्थ असतं, त्याला काहीच अर्थ नसतं. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, गुण किती चांगले असले पण रूप तुमचं चांगलं पाहिजे तर त्याला अर्थ निर्माण होतो, अन्यथा होत नाही. आणि बघा, जर तुम्हाला भूकच नसेल, जेवणाची इच्छाच नसेल तर भोजन पण व्यर्थ मानलं गेलेलं आहे, त्याला पण काय अर्थ ईश्वराने दिलेला नाही आहे. आणि एखाद्याला जर कुठल्या गोष्टीचा सदुपयोग करता येत नाही आणि उगाच व्यर्थ काहीतरी बडबड करत जातो, मग माझ्या जीवनात सुख शांती नाही, मानसिक समाधान नाही, मग त्याच्या घरामध्ये धन कसं टिकेल? आलं लक्षामध्ये? मग ते धन पण व्यर्थ आहे. म्हणून मी प्रत्येकाला तेच सांगत आलेलो आहे. आणि एखादा जर असा व्यक्ती असेल ज्याला साहसच नाही आहे, म्हणजे प्रोत्साहन म्हणजे पुढे जाण्याचंच त्याला इच्छाच नाही आहे, साहसच नाही आहे त्याच्यामध्ये, तर त्या हत्याराचा उपयोग काय? जो क्षत्रिय आहे त्याला लढताच येत नाही आहे, फक्त मोठे मोठे हवेमध्ये शब्द फेकत राहतो, अशा लोकांना त्या तलवारीचा काहीच उपयोग होत नाही. मी म्हणून प्रत्येकाला सांगतो हे सगळं व्यर्थ आहे. मग आणि बघा, जर एखाद्याला परोपकार करता येत नाही तर त्यांनी व्यर्थ बडबड करू नये, माझं प्रत्येकाला एक मत आहे. मग त्याला मनुष्य असं म्हटलं गेलेलं नाही, मग ते मनुष्य स्वरूप व्यर्थ मानलं गेलेलं आहे. येते लक्षामध्ये? काही लोक असेच काहीतरी बडबड करत राहतात, इतरांना दोष देत राहतात, एखाद्याचं घेतात परत देत नाहीत आणि मग अति काही आपल्या मनासारखं करायला लागतात, मग अहंकारी दंभ अशा काही गोष्टी गाजवायला लागतात. म्हणून मग ते मनुष्य जे देवाने आपल्याला देह दिलेला आहे तो व्यर्थ असं म्हटलं गेलेलं आहे. आपल्या महापुरुषांनी आपल्या ग्रंथपुराणामध्ये पण अशा काही घटना लिहिलेल्या आहेत. आणि बघा, जर अर्थ नसेल तुमच्याकडे तर मनुष्य पण व्यर्थ मानला गेलेला आहे. जर तुम्ही कुठल्या गोष्टीचा नीट अर्थच पकडत नाही आणि व्यर्थ बडबड करायला लागला तर त्याला मनुष्य व्यर्थ असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून तो मनुष्य मूर्खामध्ये गिनती होतो आणि तो व्यर्थ पद्धतीने धावायला लागतो. म्हणून माझ्या प्रत्येकाला एक सांगणं आहे, लहानात लावून राहा. आणि एखाद्याकडं अर्थ नाही आहे, मी प्रत्येकाला ते सांगतो, मग त्या शब्दाला पण काय महत्त्व नाही आहे, मग ते शब्द पण व्यर्थ मानले गेलेले आहे. तर तुमच्या शब्दातच अर्थ नाही आणि व्यर्थ बडबड करायला लागला तर मग ते शब्द पण व्यर्थ आहेत. म्हणून त्याला साधू संतांची संगत असावी लागते तर त्या शब्दाला महत्त्व येतं, अन्यथा येत नाही. व्यर्थ बडबड करून पण काही उपयोग नाही आहे. आणि जर त्याच्या मनामध्ये प्रेम नसेल तर तो जीवन पण व्यर्थ मानलं गेलेलं आहे. मनातच प्रेम भावना नाही, इतरांबद्दल श्रद्धा नाही, काही नाही, अहंकार गाजवणे, दंभ गाजवणे, मग ते जीवन व्यर्थच आहे ना. ते मग जीवनात जगून तरी उपयोग काय? मग अशांचं जीवन व्यर्थ जातं आणि तो 84 लक्ष भटकत राहतो. आणि बघा, बुद्धी एखाद्या व्यक्तीला जर बुद्धी नसेल आणि बुद्धी नसेल तर अशा लोकांना न्याय करायचा, न्यायच करता येत नाही आणि ते न्याय पण व्यर्थ मानलं गेलेलं आहे. मग असे लोक बुद्धिहीन असतात, त्यांना न्याय करता येत नाही, व्यर्थ बडबड करतात. आणि एखाद्याने कोणी जर एखाद्याने त्याचा बोलतात ना, जिथं भंडारा उधळतात अशा ठिकाणी काही लोकांना आनंद वाटतो, बाबा माझ्या नावाचा मोठेपणा केला मग मी त्याचीच बाजू घेईल. म्हणजे त्याला कसं एखाद्याला बोलतात ना, ज्या ठिकाणी काही लोक भांडणं मिटवतात पण ज्याचा व्यक्ती असतो तो त्याच्याच बाजूने बोलत असतो, दोघांमध्ये दोघांची बाजू व्यवस्थित घेत नाही, समतोल नसतो. मग अशा लोकांना व्यर्थ मानलं गेलेलं आहे आणि त्यांचा न्याय व्यर्थ मानला गेलेला आहे आपल्या ग्रंथपुराणांमध्ये. म्हणून अशांना बुद्धिहीन असं म्हटलं गेलेलं आहे, अशा लोकांकडे जाऊ पण नाही. आणि ज्याच्यामध्ये विनम्रता नाही आहे मग त्याच्याकडे विद्या तरी कुठून येणार आहे? म्हणजे जो लहानात लावून राहत नाही आहे त्याच्याकडे विद्या कुठून येणार आहे? म्हणजे बघा, भक्ती मार्गात तुम्ही ज्यावेळेस आला तर तुम्हाला जर समजा तुम्ही एखाद्या गुरूंच्या सानिध्यात आहात, जर त्या गुरूंसमोर जर तुम्ही विनम्रता दाखवली नाही या इतरांना तुम्ही योग्य ज्ञान दिलं नाही, काही भलतं ज्ञान द्यायला लागले, अंधश्रद्धा वाढवायला लागले, तर ती विद्या व्यर्थ मानली गेलेली आहे. आलं लक्षामध्ये? म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, तुम्ही ज्ञानवंत बघा, नुसतं ज्ञानवंत असून पण उपयोग नाही आहे, त्याच्यामध्ये कुठला तरी अर्थ दडलेला पाहिजे तर त्या ज्ञानाला महत्त्व दिलेलं आहे, नाहीतर ती अन्यथा ती विद्या व्यर्थ मानली गेलेली आहे. आपल्या विद्वानांनी सांगितले, ऋषीमुनींनी सांगितलेले आणि ग्रंथपुराणामध्ये पण या घटना आहेत. पण आता काय, आता एका महिलेने एक सांगितलेलं आहे, महाराज माझ्या मिस्टरांना मी कितीही सांगितलं पण त्यांच्या मुखातनं Shri Swami Samarth नामच येत नाही, त्यांना ते नामच आठवत नाही आणि त्यांना ते घेताच येत नाही. मी आताच सांगितलं, जर मनी नाही भावन देव मला पाव, जर श्रद्धा जर नसेल तर ती पूजा व्यर्थ आहे. येते लक्षामध्ये? जर मनात श्रद्धा नसेल तर ती पूजा व्यर्थ मानली गेलेली आहे. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, श्रद्धा असेल तरच तो नाम घेऊ शकतो, अन्यथा घेऊ शकत नाही. अन्यथा मोबाईलवरतीच राहणार, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब व्यर्थ काहीतरी बघत राहणार. मग कीर्तन सत्संग अशी लोकं पाहत नाही, मग मनामध्ये पण नाम येत नाही. जे मनात बसतं तेच आपल्याला आपल्या बुद्धीमध्ये त्याची चालना होत राहते, आपल्या मनामध्ये तेच येत राहतं. मग मनामध्ये नाम येत नाही, मग आचरण आपलं दूषित व्हायला लागतं आणि त्याच सगळ्या गोष्टी आपल्या बुद्धीमध्ये फिरायला लागतात. नाम फिरत नाही, मग वाईट गोष्टी फिरायला लागतात, माणूस कुमार्गाकडे जायला लागतो. मग अशी लोकं नाम घेत नाहीत, ते फक्त वेगळ्या पद्धतीने विचार करतात. मनामध्ये तो तोंडावर तर बोलत नाही, आतून व्यर्थ बडबड करत राहतात आणि अंधश्रद्धेची भावना दाखवतात. वरवर ती श्रद्धा आणि प्रेम असते, पण मनापासून ती श्रद्धा नसते. म्हणून अशा लोकांना सांगून काही उपयोग नाही. ज्यावेळेस अशा लोकांच्या जमिनीवर हात टेकतात, गुडघे टेकतात, त्यावेळेस ते स्वतःहून स्वामी महाराजांच्या दरबारात येतात. वेळ आल्यावर बरोबर नाम घेणार. आलं लक्षामध्ये? मग यांना कुठलाच औषध नसतं, कारण की हे बोलतात ना, हे फक्त मोबाईल आणि आपल्या मनासारखं करणारे लोक आहेत. अशांना कुठलंही नाम आठवत नाही. मनी नाही भावन देव मला पाव. तुम्ही बघा, एखाद्याला तुम्ही किती अमृताचा थेंब पाजणार, जर त्याला घ्यायचंच नसेल, त्याला अमरच व्हायचं नसेल, तर मग ते समुद्रमंथनासारखी अवस्था होणार आहे. आलं लक्षामध्ये? त्याला जर 84 लक्षच भटकायचे असेल तर त्याला तुम्ही आम्ही काही करू शकत नाही. आलं लक्षामध्ये? त्यामुळे हा विचार सोडून द्या, तुम्ही तुमचं नाम घ्या. बघा, तुम्ही बी ते नाम घेतलं तरी तुमच्या नवऱ्याचा उद्धार होऊ शकतो. मी काय सांगतोय, आपल्या येणाऱ्या पुढच्या 14 पिढ्या, मागच्या 7 पिढ्यांचा आपल्या ग्रंथपुराणांमध्ये उल्लेख आहे. जो व्यक्ती जी भक्ती देवाची करतो त्याच्या ह्या पिढ्यांचा उद्धार पण होतो. येतंय लक्षामध्ये? म्हणून तुम्ही प्रयत्न करत राहा, त्यांना समजवायचा प्रयत्न करत राहा आणि नाम त्यांच्या मुखात किमान 5-10 मिनटं काय होईल समोर बसून करून घ्या लहान मुलासारखं. आता तुमचे पतिदेव आहेत, मग त्यांना एक मुलासारखं गोंजरून मुंजरून काय असेल त्या पद्धतीने प्रेमाची भावना दाखवून त्यांच्याकडनं ते नाम करून घ्या. आलं लक्षामध्ये? हरकत नाही. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, बाबांनो, हे युगच तसं. या युगामध्ये आता नाम नाही आठवणार, या युगामध्ये फक्त कलीची जे कुमार्ग आहेत हेच आठवणार आहेत. आलं लक्षामध्ये? मग ह्याच गोष्टी भविष्यात होत राहणार आहेत. आणि बघा, काही लोक असे म्हणतात, आम्ही या वैज्ञानिक जीवनामध्ये जगतोय, देव कसं मानू? आता मी तेच सांगितलं, एखाद्यामध्ये गुणच नसतील श्रद्धेचे, हा श्रद्धाच नसेल आणि जर एखाद्याला भूकच नसेल, हा आणि त्याला सदुपयोगच करता येत नसेल, त्याच्यात बोलतात ना तो निडरपणाच नसेल, एखाबद्दल परोपकाराची भावनाच नसेल, एखाद्या मध्ये अर्थच नसेल, प्रेमभावनाच नसेल, बुद्धीच नसेल आणि विनम्रताच नसेल, तर अशा लोकांना भक्ती मार्ग कसा कळेल मला सांगा? कळणार आहे का? ह्यांना वैज्ञानिक जीवनामध्येच भटकणे असंच समजणार आहे, म्हणजे यांना हेच समजणार.
कारण की हे वैज्ञानिक जीवनामध्ये या गोष्टींना, हे जे आता आपण मीडियावर बघतो, पब, बार आणि काही ठिकाणी बाया नसतात, ह्यांना हेच आवडतं. यांना अध्यात्म आवडणार नाही, यांना मठ मंदिरं ह्या गोष्टी आवडणार नाही कधीच. यांना फक्त मजा मस्ती आणि जीवनामध्ये भटकणे याच गोष्टी यांच्या जीवनात होत राहणार. आलं लक्षामध्ये? म्हणून यांना भक्तिमार्ग आवडणार नाही. बघा, प्रत्येकाला हवा तर लागते, पण ती हवा आपण पकडू शकतो का? नाही. तसाच देव आहे, हवा तर समजते, पण आम्हाला सगळं जाणवते. हे सृष्टी, हे ब्रह्मांड आणि हे मृत्यूलोक, हे जे काही नासानी जे काही गोष्टी आपल्यासमोर मांडल्या, कोणतरी चालवते त्यांनीही सांगितलंय, पण ते आम्हाला मनावर बिंबवायचं नाही आहे. आणि ते चालवणारा कोण आहे म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ, म्हणजे मूळ ब्रह्म. पण या आता वैज्ञानिक लोकांमध्ये जगणारी लोकं आहेत, कारण की हे नास्तिक आहेत, यांना काही अध्यात्म मार्गाशी घेणं देणं नाही आहे. हे सनातन धर्माबद्दल, हिंदू लोकांबद्दल आणि काही हिंदू पण आपलीच लोक आहेत, ते नावं ठेवत राहतात. आलं लक्षामध्ये? म्हणून ही जी लोकं आहेत ना, यांनी सरळ हा धर्म सोडून, आपला सनातन धर्म सोडून अनेक पंथ आहेत त्याच्यामध्ये तुम्ही प्रवेश करावा आणि मग काय तुम्हाला जे बोलायचं ते तुम्ही बोला. काही लोक आपल्या हिंदू सनातन धर्मावर बोलतात, हिंमत नाही दुसऱ्या सनातन इतर धर्मावर, इतर पंथावर आणि मजहब या संप्रदायावर बोलायची हिंमत आहे का त्यांची? नाही तर सर धड से जुदा. येते लक्षामध्ये? तिथं हिंमत होणार नाही, कारण आपलीच लोकं आपले पाय खेचतात आणि आपल्या धर्माचा बोलतात ना, आपल्या धर्माबद्दल वाईट कमेंट करत राहतात आणि वाईट बोलत राहतात. असे पण नीच वृत्तीची लोकं आहेत. माझं एक मत आहे, प्रत्येक जे भाविक ऐकत असतील, जो कोणी वाईट कमेंट करत असेल त्याला तुम्हाला उत्तर देता यायला पाहिजे. कारण तुम्ही सनातनी आहात, तुम्ही हिंदू आहात, तुम्ही नाथ भक्त आहात, स्वामी भक्त आहात, तुम्ही कुठल्याही देवाचे भक्त असा, तुमची श्रद्धा आहे, भाव भक्ती आहे म्हणून तुम्ही ऐकताय. माझाच व्हिडिओ नाही, अनेक कुठल्याही संतांचा व्हिडिओ असेल, जर एकाने वाईट कमेंट केली तर एक तर ती डिलीट करा किंवा त्याला ब्लॉक करा या त्याला त्याच्या पद्धतीने उत्तर द्या, कारण की आपल्या सनातन धर्माचा, साधू संतांचा अपमान होता कामा नये. म्हणून मी प्रत्येकाला तेच सांगतो. म्हणजे हे वैज्ञानिक जीवनामध्ये जगणारी लोकं आहेत ना, हे यांचं काम नाही अध्यात्म मार्गामध्ये. विज्ञान ज्यावेळेस संपतं तिथून पुढे अध्यात्म चालू होतो. येते लक्षामध्ये? माझं म्हणणं काय, डिप्रेशनमधून तुम्ही काढू शकता का सर्वसामान्य माणसाला? या मानसिक रोगमधून काढू शकता का? नाही काढू शकत. तुम्ही कोणाचं मन पकडू शकता का? नाही पकडू शकत. तुम्ही कोणाची बुद्धी पकडू शकता का? नाही पकडू शकत. येते लक्षामध्ये? जे आपल्या शरीरामध्ये रक्ताचं निर्माण होतं, जे बोन मॅरोमधून रक्त निर्माण होतं, ते निर्माण करू शकतात का? नाही करू शकत. एखाद्याचं कॅन्सर होतं, एखाद्याला अशुद्ध रक्त त्या बोन मॅरोमधून निघतं, मग ते शुद्ध करून दाखवा ना, का माणूस मरतो? त्याच्यावर अजून उपाय निघाले, निघणार पण नाही.
हे जर लक्षामध्ये ते देवच करू शकतो. मग हे देवाने ही यष्टी त्याची तुम्हाला दिलेली आहे, आलं लक्षामध्ये. पण तुम्हाला मानायचं नाही आहे, तुम्हाला कुठंतरी याला हाणून पाडायचं आहे, म्हणून तुम्ही वैज्ञानिक जीवनामध्ये जगताना मग आम्ही अध्यात्म कसं करू, हा तुमचा भाव आहे आणि तो भाव आहे अंधश्रद्धेचा. बघा, अहंकार जास्त काळ टिकत नसतो. अहंकारी हा मूर्ख माणूस असतो आणि त्याचा विनाश हा स्वतःच्या हाताने तो करून घेतो. कारण अहंकार याला रावण असं म्हटलं गेलेलं आहे आणि त्याचा विनाश काही कालांतर रामाच्या हातातनंच होतो. म्हणजे स्वतःचाच आतला राम त्याला साथ देत नाही आणि तो विनाशाच्या मार्गाकडे जातो आणि स्वतःचा विनाश करून घेतो. आणि तो कशामुळे? डिप्रेशनमध्ये जाऊन, मानसिक टेन्शन घेऊन, मानसिक समाधान मिळत नाही अशा लोकांना. त्यांच्या घरात कधीच सुख शांती नसती, कायम वाद विवाद टेन्शन असतं. फक्त त्यांना भक्ती मार्गामध्ये कसं नाव ठेवायचं, कशी कमेंट करायची, इतरांना कसा दोष द्यायचा, हेच अशा लोकांना माहिती असतं. कारण की काही लोक अंधश्रद्धा वाढतात, त्यांना तुम्ही बोला, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्या. आणि पण जे सत्कर्म सांगतात, सद्गुण सांगतात, अशा लोकांना तुम्ही कमेंट करता. तुमच्यासारखा महामूर्ख या जगामध्ये अहंकारी पुरुष कुठेच नाही आहे आणि त्याचं पतन तो स्वतः करून घेणार. हे आपल्या ग्रंथपुराणांमध्ये पण लिहिलेले आहेत. म्हणून मी परत सांगतो, बाबांना असं वागू नका, चांगलं वागा, चांगलं राहा, आनंदात राहा. उगाच व्यर्थ बडबड करू नका, त्या विनाश तुमच्याच हाताने तुम्ही करून घ्याल. कारण की तुमची कर्मच तुम्हाला संपवणार. तुम्हाला संपवणारा कोण व्यक्ती नाही, कुठला साधू नाही, कुठला देव नाही, कुठला मनुष्य नाही. तुमची कर्मच तुम्हाला खाली पाडणार आणि मृत्यूच्या आहारी नेणार. म्हणजे अशी पण काही लोकं असतात. आता काही लोक महाराज नवनाथ भक्तिसार आणि गोरक्ष किमयागार प्रवाह याच्यामध्ये काय फरक आहे? बघा, असं काही नाही आहे. कपडा कुठलाही वेगळा असला तर स्वरूप एकच असतं. तुमच्या वाचनावर आहे. तुमचा भाव जर दृढ असेल, तुमची श्रद्धा असेल तर काही हरकत नाही आहे, तुम्ही वाचू शकता. पण तुमचा अनन्य भाव पाहिजे त्याच्यामध्ये, त्याच्यात नाथ उभे राहणार आहे. तुम्ही फक्त वाचा, शब्द एकच असतात. फक्त काय ग्रंथ छापणारे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, आपल्या आपल्या पद्धतीने ग्रंथ छापतात, पण त्याच्यामध्ये जर भाव ठेवला तर ईश्वर एकच आहे. त्यामुळे चिंता करू नका, तुम्ही तो ग्रंथ वाचू शकतात आणि त्याप्रमाणे ग्रंथ सगळे एकच आहे. फक्त छापण्याची जे काय प्रत असतात ते वेगवेगळे असतात, एवढंच काय आहे. आता काही लोक तर महाराज देव बांधणे म्हणजे काय, असं काही नाही बरं का. मी मागं पण सांगितलेले, काही लोक बोलतात कानिफनाथ बांधणी होते का? बाबांनो, देवाची बांधणी कधीच होत नाही. हा भ्रम आहे. जे सांगतात त्यांना भोंदू असं म्हटलं गेलेलं आहे. आपल्या ग्रंथपुराणामध्ये पण त्यांना महत्त्व नाही आहे, आपल्या भगवद्गीतेत पण सांगितलेलं आहे आणि साधू संतही सांगतात. म्हणून अशांच्या नादी लावू नका. देव कोणाला बांधता येत नाही आणि देव बांधू शकत नाही. तुम्ही फक्त देवपूजा करा, अनन्य भावानी करा, मनोभावे करा, श्रद्धेने करा, तळमळीने करा, निर्मळ भाव ठेवा. अहो, त्या देवाऱ्यामध्ये देव स्वतः तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. का तुमचा भाव महत्त्वाचा आहे, बाकी तुमचं तर्कवितर्क महत्त्वाचं नाही आहे. कारण भक्ती मार्गात श्रद्धा आणि भावनेलाच महत्त्व दिलेलं आहे, अन्यथा सगळं व्यर्थ आहे. आता गुरुपौर्णिमा विषयी माहिती सांगा, एखाद्याचं एकाचं मत आहे, असं नाही आहे. बघा, मी माहिती सांगणार आहे गुरुपद. ज्यावेळी गुरुपौर्णिमा येणार आहे, आपल्या Shri Swami Samarth शिवगोरक्षनाथ मठ आहे, त्या मठामध्ये भव्य गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. त्यावेळेस मी गुरुपौर्णिमेबद्दल सर्वांना योग्य ते प्रबोधन करणारच आहे. आता सांगायला गेलं तर गुरुपौर्णिमा गुरुतत्व खूप मोठं आहे, वेळ पुरणार नाही, पण थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं. पण आता काय, स्वतःचा धंदा उभा कसा करायचा? बघा बाबांनो, माझं एक मत आहे, त्याच्यासाठी तुम्हाला ज्ञान हवं आहे, त्याला कुठला बाबा नसावा. तुम्हाला ज्ञान पाहिजे, त्या धंद्यातलं ज्ञान पाहिजे. कुठला जर धंदा करायचा असेल तर एखादा धंदा करायचा असेल तुम्हाला तुमच्या बुद्धीमध्ये असेल आणि हा धंदा वेगळ्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चालतो, त्या ठिकाणी किमान वर्षभर तरी माणसाने काम करावं आणि त्या धंद्याचं नॉलेज घ्यावं, माहिती घ्यावी आणि मग त्या धंद्यामध्ये हात घालावा, म्हणजे व्यर्थ पैसा जात नाही. येते लक्षामध्ये काही लोक धंदा करायच्या अगोदर तो धंदा टाकतात, तो व्यर्थ जातो आणि कर्ज होतं अशांवरती आणि बोलतात मग आमच्या जीवनामध्ये काहीच चांगलं चाललेलं नाही, कारण की माणूस स्वतः जीवनात स्वतः कारणीभूत असतो. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, बाबा असं न वागू नका, पहिलं त्या धंद्याची माहिती घ्या, मग तुम्हाला कळेल धंदा काय येतो. आलं लक्षात? तोपर्यंत धंद्यात हात घालू नका, धंद्याची माहिती घ्या, त्याचा अनुभव घ्या आणि मग धंदा टाका. अशा पण काही गोष्टी असतात. आता नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण करत असताना अमावस्या पौर्णिमा आली तर मग ते पारायण करावे का नाही करावे? बघा तसं पण नाहीये. बघा अमावस्या पौर्णिमा काय वाईट नाहीये. दत्त महाराजांचा पौर्णिमेच्या दिवशी जन्म झालेला आहे. तीन शिरे सात तया माझा दंडवत, त्रिकूट आहे ते. आलं लक्षामध्ये? त्रिगुणात्मक रूप आहे ते. आणि नवनाथ हे अमावस्येच्या दिवशीच लोक गडावर जातात, येते लक्षामध्ये. म्हणून अमावस्या किंवा पौर्णिमा ही वाईट नसते, माणसाचे विचार वाईट असतात, त्याच्यामुळं माणूस डगमगत राहतो. कारण मनामध्ये भूत जर उभं राहिलं तर ते सगळं व्यर्थ असतं, ती श्रद्धा पण व्यर्थ होते. मनामध्ये भाव दृढ पाहिजे, श्रद्धा दृढ पाहिजे, तरच तुम्ही हे नवनाथ भक्तिसार गुरुचरित्र पारायण करू शकता. गुरुचरित्र पारायण करताना, नवनाथ भक्तिसार पारायण करताना कुठला मुहूर्त आणि शुभ मुहूर्त पाहू नये, कुठला वार पाहू नये. ज्यावेळेस तुमचं मन बोलेल, ज्यावेळेस तुमचा भाव उभा राहील, मग ते रात्र असो, दुपार असो, सकाळ असो, त्यावेळेस ते पारायण करावं. पण ज्यावेळेस तुम्हाला पारायण करायचं असेल त्यावेळेस समजा दुपारी करताय तर उपवास धरावा, संध्याकाळी करताय तर उपवास धरावा. जर पहाटे करताय तर उपवास धरायची गरज लागत नाही. दुपारी अन्न घ्यावं, संध्याकाळी अन्न घ्यावं. त्या ग्रंथामध्ये नियम लिहिले आहेत त्या पद्धतीने ते पारायण करावं. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे एवढी चिंता करायची गरज नाही अमावस्या पौर्णिमा वाईट असते का, काही वाईट नाही आहे. कारण की आपल्या मनावरती अनेक वर्षांवरती या गोष्टी बिंबवलेल्या असतात, त्याच्यामुळं माणसाचं मन बिथरलेलं असतं, चंचल असतं, त्याच्यामुळे या गोष्टी त्याला समजत नसतात आणि तो व्यर्थ दिशेला धावायला लागतो. म्हणून पहिले विचार गाडून टाका आणि अनन्य भावाने ती सेवा करा, सगळं छान आहे आणि सुंदर आहे. आलं लक्षामध्ये? म्हणून माझं प्रत्येकाला तेच सांगणं असतं, बाबांनो विचार स्वच्छ ठेवा, आचरण स्वच्छ ठेवा, मन निर्मळ ठेवा, तर तुमच्या जीवनामध्ये कुठंतरी चांगल्या गोष्टी घडायला लागतील. अन्यथा तुम्ही वनवन भटकणार, तुम्हाला कुठलाच मार्ग भेटणार नाही, अनेक ठिकाणी तुम्हाला त्रास होणार, अनेक लोक फसवणार. म्हणून याच्यामध्ये न अडकता योग्य अधिकारी पहा, जो विनामूल्य तुम्हाला मार्गदर्शन करत असेल, योग्य ज्ञान देत असेल, वेड्या वाकड्या वळणावरती तुम्हाला हात देणारा असेल, अशाच लोकांचं मार्गदर्शन घ्या, अन्यथा तुम्ही टाळावं.
नाहीतर तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या इष्टदेवताची मनोभावे भक्ती करा, तुमच्या ग्रंथपुराणाला इष्टदेवताला गुरु माना, त्यांची सेवा करा, जोपर्यंत तुम्हाला मानवदेहातले योग्य गुरु मिळत नाही तोपर्यंत. आलं लक्षामध्ये? बघा, जे मी तुम्हाला सांगितलं असेल तुमच्या मनावर बिंबलंच असेल आणि हे बिंबवा. जे मी ज्ञान दिलं ते व्यर्थ घालवू नका आणि मनोभावे सगळ्यांनी Shri Swami Samarth म्हणा आणि स्वामींचं नामस्मरण करा, नाथांची उपासना करा. जो कुठला तुमचा आवडता देवता असेल एकाच देवाचे चरण पकडा. बघा, या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, जे मी तुम्हाला सांगितलंय आतापुरतं एवढंच. परत सगळ्यांना Shri Swami Samarth, Shivgoraksh आदेश.